जय श्रीकृष्णा. भक्तवत्सल श्रीकृष्ण आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करत नाहीत. जे त्यांची मनपूर्वक सेवाभक्ती करतात त्यांचे सर्व प्रकारचे कष्ट ते निजकृपेने दूर करतात. सांदीपनींच्या आश्रमात शिकत असताना त्यांचे सुदामा नावाचे एक मित्र होते. त्यांचे श्रीकृष्णांवर खूपच प्रेम होते. आश्रम सोडल्यानंतर त्या दोघांची भेट झाली नव्हती. सुदामा कालयवनाच्या राज्यातील कपिला नगरीत राहत असत. ते अतिशय गरीब होते. त्यांच्या घरी संग्रहाला मूठभर धान्यही नसायचे. ती कोरडी भिक्षा मागून आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करीत असत. तरीही त्यांच्या घरी कोणी अतिथी आल्यास आधी त्याला जेवू घालून मगच त्यांचे कुटुंब जेवत असे. कधी पुरेशी भिक्षा मिळाली नाही तर त्यांना उपवास घडत असे. सुदाम्यांच्या पत्नी साध्वी होत्या. त्यांचा संसार गरिबीचा आणि कष्टप्रद असला तरी ती दोघे गृहस्थाश्रमाचे नियम पाळून हातून सहज धर्म कसा घडेल याचा नेहमी विचार करत असत. पुढे त्या भागात मोठा दुष्काळ पडला. परिस्थितीने गांजल्यामुळे चांगले लोकही दुराचरण करू लागले. चोऱ्या माऱ्या वाढल्या. त्या समयी श्रीमंतांचीही पंचाईत होऊ लागली. तिथे गरिबांना कोण विचारतो? काहीच उपाय चालेना. तेव्हा लोक स्थलांतर करू लागले. सुदामाही कुटुंबासह घरदार सोडून निघाले आणि एका दयाळू माणसाच्या अंगणात राहिले. पण पोटापाण्याचे काय? मुलांना अन्न मिळेना. उपासमारीने ती अक्षरशः कृश झाली. त्यांची अवस्था त्यांच्या पत्नींना पाहावेना. त्या सुदामांना म्हणाल्या, येथील परिस्थिती दिवसेंदिवस कठोर होत चालली आहे. त्यामुळे मला मोठी चिंता लागली आहे. काय करावे हेच समजत नाही. मला माहेर असते तर मुलांना आजोळी तरी पाठवता आले असते, पण तोही पर्याय नाही. तुमचे मित्र द्वारकेचे राजे आहेत ना? मग त्यांच्याकडून काही मदत मिळते का पहा. ते ऐकून सुदामा बालपणीच्या आठवणीत तल्लीन झाले. त्यांना सांदीपनींचा आश्रम आठवला. तिथे रामकृष्णांच्या सहवासात घालवलेले सुखप्रद क्षण आठवले. श्रीकृष्णांबद्दलच्या प्रेमाने व जिव्हाळ्याने त्यांचे मन कातर झाले. डोळ्यांमध्ये अश्रू दाटून आले. ते पत्नींना म्हणाले, तुमचे म्हणणे बरोबर आहे. माझे श्रीकृष्णांवर प्रेम होते, तसे त्यांचेही माझ्यावर प्रेम होते. त्यावेळी ते किती सुंदर दिसायचे. माझ्याशिवाय त्यांना जराही करमायचे नाही. मला टाकून ते कधीही काहीही खायचे नाहीत.
आज ते द्वारकेचे राजे आहेत आणि मी असा हतबल दरिद्री आहे. ते माझे स्वागत करतील की उपेक्षा काही सांगता येत नाही. तरीही मी त्यांच्याकडे जातो. पण त्यांच्या भेटीला रिकाम्या हाताने जाणे बरोबर नाही. काय नेऊ? तेव्हा सुदाम्यांच्या पत्नी शेजारणीकडे गेल्या. तिच्याकडून मुठभर पोहे उसने घेऊन आल्या. ते त्यांच्या हाती दिले व म्हणाल्या, अहो, श्रीकृष्णांकडे देण्यासाठी मुठभर पोहे उसने मिळाले हाच उत्तम शकून आहे. त्यांना ते नक्की आवडतील. ते म्हणाले, हो, कारण गोकुळात असताना दह्यादुधाचे पोहे ते मोठ्या चवीने खायचे. त्यांनी ते पोहे आपल्या फाटक्या धोतराला 4-5 गाठी मारून बांधून घेतले. ते कृष्ण भेटीस निघाले. तेव्हा त्यांची मुले त्यांच्याकडे केविलवाणी पाहत होती. पत्नी म्हणाल्या, नाथ, मी काहीही करून मुलांना जगवीन, पण हरिदर्शन करून तुम्ही लवकर परत या आणि येताना त्यांच्याकडून काहीतरी घेऊन या. अंगावरील वस्त्रांच्या चिंध्या झालेल्या आहेत. अशा अवस्थेतील सुदामा द्वारकेकडे जायला निघाले. तेव्हा त्यांना अनेक शुभशकून होऊ लागले. वाटेमध्ये ते स्वतःशीच म्हणत होते, श्रीकृष्णांच्या भेटीसाठी इंद्रादी देव त्यांच्या द्वारी तिष्ठत उभे असतात. तिथे मला प्रवेश मिळेल की नाही काही सांगता येत नाही. त्यांच्या स्त्रियाही चतुर आहेत. त्या माझी टवाळी तर करणार नाहीत. मी असा दीन, अनाथ, लाचार. तेथील वैभवसंपन्न लोकांनी माझी चेष्टा केली तर त्यांना कसा सामोरा जाणार? तिथे मला कोणी विचारेल काय? माझी दखल घेईल काय? श्रीकृष्ण आपल्याला भेटलेच नाही तर पुढे काय करायचे? विचारांच्या तंद्रीत मार्गक्रमण करत सुदामा द्वारकेपाशी आले. तिचे अत्यंत तेजस्वी आणि अद्भुत रूप पाहून त्यांचे डोळे धन्य झाले. नगरशोभा पाहत ते श्रीकृष्णांच्या प्रासादाच्या महाद्वारी आले. द्वारपालांनी त्यांना विचारले, महोदय, तुम्ही कोण आहात? इथे कशासाठी आला आहात? ते म्हणाले, मी श्रीकृष्णांचा गुरुबंधू आहे. सांदीपनी ऋषींच्या आश्रमात ते आणि मी व बलराम एकत्र विद्याभ्यास करत होतो. आता श्रीकृष्णांच्या भेटीसाठी आलो आहे. तेव्हा श्रीहरींच्या द्वारी कोणालाही आडकाठी नाही असे म्हणून द्वारपालांनी त्यांना आत पाठवले.
त्या समयी तेथील वैभव पाहून सुदामा खूपच संकोचले होते. त्यांनी श्रीकृष्णांच्या रत्नजडित आणि दैदिप्यमान राजसभेत प्रवेश केला. त्या सभेचे काय वर्णन करावे! तिथे एका श्रेष्ठ आसनावर श्रीहरी बसले होते. उद्धव आणि अक्रूर त्यांना वारा घालत होते. नारद आणि तुंबरू मधुर गायन करत होते. तिथे प्रमुख यादव, श्रेष्ठ देव, सनकादिक, चार कुमार आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. श्रीकृष्णांना पाहून सुदाम्यांचा आनंद मनात मावेना. ते तसेच पुढे निघाले. श्रीहरींनी त्यांना पाहिले आणि त्याच क्षणी त्यांच्याकडे धाव घेतली. त्यांनी आपल्या बालमित्रांना दृढ आलिंगन दिले. त्यांनीही त्यांना मिठी मारली. एकमेकांपासून दूर व्हावे असे दोघांपैकी एकालाही वाटत नव्हते. दोघेही आनंदाने रडत होते. रडता रडता हसत होते. सर्व सभा तटस्थ होऊन ते दृश्य पाहत होती. श्रीहरींनी सर्वांना त्यांची ओळख करून दिली. मग त्यांना स्वतःच्या आसनावर बसवून त्यांचे पाय चेपले, त्यांची पूजा केली व सभा विसर्जित करून त्यांना मोठ्या सन्मानाने रुक्मिणींच्या महालात नेले. रुक्मिणींनी त्या दोघांना वंदन केले. श्रीकृष्णांनी त्यांना सुदाम्यांची ओळख करून दिली. म्हणाले, बलराम जसे माझे बंधू आहेत तसे हे सुदामाही माझे गुरुबंधू आहेत. तुम्ही यांचे पूजन करा. तेव्हा त्यांनीही त्यांचे चरणक्षालन केले, पूजन केले व अत्यंत आदराने नमस्कारही केला. सुदाम्यांनी त्यांना आशीर्वाद दिला, अनंत कल्याण होवो. काय गंमत आहे पहा. एक निर्धन ब्राह्मण जगाचे कल्याण करणाऱ्या महालक्ष्मींना मंगलप्रद आशीर्वाद देत होते आणि त्याही सहृदय भावाने तो ग्रहण करत होत्या. मग त्यांनी श्रीकृष्णांना विचारले, नाथ, आजपर्यंत हे रत्न तुम्ही कुठे झाकून ठेवले होते? ते म्हणाले, अहो, यांनाही घरदार आहे, मुलेबाळे आहेत, स्वतःची कर्तव्य कर्मे आहेत. त्यातून सवड काढून हे मला भेटायला आले यातच यांचा मोठेपणा आहे. इथे येऊन त्यांनी माझ्यावरच उपकार केले आहेत.
त्यानंतर श्रीकृष्णांनी नापिताला बोलावून सुदाम्यांचे श्मश्रुकर्म करवले व त्यांना दासींकडून मंगलस्नान घालून उत्तम वस्त्रे नेसायला दिली, घालायला अलंकार दिले. त्यांनी त्यांच्या जीर्ण फाटक्या वस्त्रांचे स्वतः गाठोडे बांधले. ते रुक्मिणींना नीट जपून ठेवायला सांगितले. तेवढ्यात श्रीकृष्णांच्या त्या बालपणीच्या मित्रांना पाहण्यासाठी त्यांच्या 16,000 स्त्रिया मोठ्या उत्सुकतेने रुक्मिणींच्या महालात आल्या. सुदाम्यांना नमस्कार करताना त्यांनी एकच गडबड केली. त्या सर्वांना आशीर्वाद देताना ते अक्षरशः थकून गेले. दर्शन घेताना त्या स्त्रिया नर्म विनोद करत होत्या. त्या म्हणाल्या, काय हो भाऊजी, पहिल्यांदा भेटायला आलात ना? मग आमच्यासाठी सौभाग्य लेणे, कंचुकी असे काही आणले की नाही? फुकाचा आशीर्वाद देतानाही दमून गेलात. तेव्हा त्यांची मोठी चमत्कारिक स्थिती झाली. तेव्हा श्रीहरींनीच त्यांना समजावले. म्हणाले, आता विनोद पुरे. हे माझे मित्र गरीब आहेत. मला एखादी बायको असती तर त्यांनी नक्कीच काहीतरी आणले असते. पण तुम्ही एवढ्या जणी, एकीला दिले आणि दुसरीला दिले नाही तर अकारण वाद होईल, म्हणून यांनी काही आणले नाही. कळले? ते ऐकून त्या सर्व स्त्रिया कौतुकाने हसू लागल्या. मग श्रीकृष्णांनी सुदाम्यांसह भोजन केले. त्या पंक्तीला अनेक मान्यवर यादव होते. जगन्माता रुक्मिणी स्वतः सर्वांना वाढत होत्या. त्या अन्नाची थोरवी काय वर्णन करावे. असे सुग्रास अन्न सुदाम्यांनी क्वचितच खाल्ले असेल. भोजन झाले. त्रयोदश गुणी विडे सेवन करून मंडळी आपापल्या घरी गेली. श्रीकृष्ण सुदाम्यांशी गप्पा मारू लागले. भोवताली अष्टनायिका बसल्या होत्या. बोलण्याच्या ओघात ते त्यांना म्हणाले, मित्र, वहिनींनी माझ्यासाठी काय दिले आहे? सुदामा म्हणाले, त्यांनी जे काही दिले आहे ते मी वस्त्रात बांधून आणले आहे. तेव्हा श्रीकृष्णांनी रुक्मिणीकडे पाहिले असता त्यांनी सुदाम्यांच्या वस्त्रांचे गाठोडे त्यांना आणून दिले. त्यांनी ते स्वतः सोडले. धोत्रामध्ये बांधलेले पोहे काढले. मग काय विचारता, आयुष्यात कधी पोहे खाल्लेच नाहीत अशा उत्सुकतेने त्यांनी घासभर पोहे पटकन तोंडात घातले. त्यांनी पोहे घेण्यासाठी पुन्हा हात पुढे केला तेव्हा रुक्मिणी म्हणाल्या, नाथ, हे काय? आम्हालाही पोह्यांची चव घेऊ द्या. तुम्हीच सगळे खाल्लेत तर प्रसाद म्हणून आमच्या वाट्याला एक एक पोहाही येणार नाही.
तेव्हा त्यांनी हात आवरला. मग त्यांच्या आठही स्त्रियांनी त्यातले थोडे थोडे पोहे चवीने खाल्ले. त्यावेळी त्या सर्वांना आपल्याविषयी वाटणारी आत्मीयता पाहून सुदाम्यांना भरून आले. मग त्या कृष्ण स्त्रिया पुन्हा त्यांची थट्टा करू लागल्या. म्हणाल्या, भाऊजी, आजचा दिवस आम्ही तुम्हाला माफ करतो, पण उद्या चोळ्या हव्याच. जोपर्यंत तुम्ही आम्हाला चोळ्या देत नाहीत तोपर्यंत तुमच्या वस्त्रांचे हे गाठोडे आमच्याकडेच राहील. यावर ते काय बोलणार? ते लज्जित होऊन खाली पाहू लागले. तेव्हा श्रीहरींनीच त्यांना आवरले. म्हणाले, पुरे पुरे, किती थट्टा कराल? मग ते सुदाम्यांना म्हणाले, यांचे बोलणे मनावर घेऊ नका बरे. तुम्ही आपले आहात म्हणून या गंमत करत आहेत. मग श्रीकृष्णांनी त्यांना सभागृहात नेले. तिथे त्यांच्या स्त्रियाही नटून थटून आल्या होत्या. त्या ठिकाणी अनेक कलावंतांनी विविध कला सादर केल्या. मनोरंजनाचा कार्यक्रम झाल्यावर श्रीहरींनी सुदाम्यांना आपल्या मंदिरात नेले. त्यांना आपल्या शय्येवर निजवले. त्यांचे अंग चेपले, पाय चेपले. त्यांना गाढ झोप लागल्यानंतर ते रुक्मिणींच्या महालात गेले. पण त्यांना झोप येईना. तेव्हा रुक्मिणींनी विचारले, नाथ, काय झाले? असे का तळमळत आहात? ते म्हणाले, सुदाम्यांचे कुटुंब तिथे हाल अपेष्टा काढत आहेत. त्यांना पोटभर अन्नही खायला मिळत नाही. मला त्यांच्यासाठी काहीतरी केले पाहिजे. मग त्यांनी विश्वकर्म्यांना गुप्तपणे बोलावून घेतले. म्हणाले, तुम्ही सुदामा राहत असलेली नगरी द्वारकेप्रमाणे सुंदर आणि वैभव संपन्न करा. हे सर्व रातोरात झाले पाहिजे. अशा प्रकारे सुदाम्यांच्या चिंतेचे परस्पर निवारण केल्यावरच ते महाप्रभू शांतपणे निद्राधीन झाले. त्यांच्या आज्ञेनुसार विश्वकर्म्यांनी सुदाम्यांच्या नगरीची पुनर्रचना करून ती सर्व वैभवाने युक्त केली. श्रीकृष्णांनी सुदाम्यांना महिनाभर द्वारकेतच ठेवून घेतले. त्यांना घरोघरी नेऊन त्यांचा उत्तम पाहुणचार करवला. यदुश्रेष्ठींनी व सत्यभामादी सर्व स्त्रियांनी त्यांचे आदराने स्वागत केले. द्वारकेत राहत असताना त्यांना सारखी आपल्या कुटुंबाची चिंता वाटत होती. आपल्या पत्नी व मुले कोणत्या परिस्थितीला तोंड देत असतील या विचाराने त्यांची घालमेल व्हायची. एके दिवशी त्यांनी श्रीकृष्णांकडे घरी जाण्याची आज्ञा मागितली. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही अवश्य घरी जा, पण जाताना इथली वस्त्र प्रावरणे इथेच काढून ठेवा.
सुदामा निस्पृह होते. त्यांनी आपली फाटकी वस्त्रे पुन्हा धारण केली आणि आपल्या नगराकडे गेले. ते काहीतरी मागण्यासाठी आले होते, पण त्यांना काही मागण्याचे धाडसच झाले नाही. ते रिकाम्या हातानेच निघाले. त्यांना निरोप देण्यासाठी श्रीकृष्ण स्वतः नगराबाहेर आले होते. डोळ्यांमध्ये त्यांच्या विरहाचे अश्रू घेऊनच सुदामा पुढे निघाले. जाताना ते स्वतःशीच विचार करत होते, आपली कर्मगतीच दुर्धर, त्याला यादवेंद्र काय करणार? आता नशिबी आलेले दारिद्र्य भोगणे क्रमप्राप्त आहे. ते जेव्हा आपल्या नगरीपाशी आले तेव्हा तिचे बदललेले भव्य दिव्य सुंदर स्वरूप पाहून आश्चर्याने थक्कच झाले. तिथे प्रासाद होते, विशाल राजमार्ग होते, लोकही निरोगी, पुष्ट व तेजस्वी दिसत होते. ते विचारात पडले. स्वतःशीच म्हणू लागले, मला भ्रम तर झाला नाही ना? मी पुन्हा द्वारकेतच आलो की काय? मग स्वतःची खात्री करून घेण्यासाठी त्यांनी लोकांना विचारले, अहो, या नगरीचे नाव काय आहे? ते म्हणाले, सुदामपुरी. ते ऐकून त्यांना लोक आपली चेष्टा करत आहेत असेच वाटले. तेवढ्यात अनेक लोक त्यांच्या स्वागतासाठी पुढे आले. ते म्हणाले, महाराज, तुमचा जय जयकार असो. या नगरीचे तुम्ही स्वामी आहात. तो सर्व प्रकार पाहून ते भांबावून गेले. तोच काय चमत्कार! ते स्वतः एकदम बदलले. त्यांचे शरीर सुंदर आणि सुदृढ झाले. ते राजभूषणांनी युक्त झाले. प्रधानजी पुढे आले. त्यांनी त्यांना अंबारीत बसवले. मागे पुढे दळभार आणि वाद्यांचा गजर अशा थाटात मिरवणूक निघाली. सुदाम्यांना सन्मानाने राजवाड्यात नेण्यात आले. तिथे त्यांच्या पत्नी व मुले त्यांना हसतमुखाने सामोरी आली. त्यांच्या अंगावर उंची वस्त्रे व अलंकार होते. पत्नींनी लिंबलोण करून त्यांना वंदन केले. मुलेही त्यांना बिलगली. ते पाहून त्यांचा आनंद गगनात मावेना. मुठभर पोह्यांच्या बदल्यात एवढी समृद्धी आणि वैभव देणाऱ्या श्रीकृष्णांच्या आठवणीने त्यांचे हृदय भरून आले. डोळ्यांमध्ये कृतज्ञतेने अश्रू तरळले. मग एका सुमुहूर्तावर लोकांनी त्यांना राजसिंहासनावर बसवले. त्या मंगलप्रसंगी नगरीत मोठा उत्सव करण्यात आला. सुदामा राजा झाले. परिस्पर्शाने लोखंडाचे सुवर्ण होते, तसे त्यांच्या बाबतीत घडले होते. वनमाळी त्यांच्यावर पूर्ण प्रसन्न होते.